नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चालू आहे आपण रापायला. रापून खेकडे पकडण्याची एक वेगळी पद्धत आपल्या इकडे वापरली जाते आणि ह्या वर्षीची मला वाटतं हा दुसरा टाईम असेल आपण खेकडे रापून काढलेत. मागच्या टायमाला पण गेलो त्या बऱ्यापैकी भेटलेल्या. आणि आता नदीला पाणी भरपूर आहे तरी पण आपण ट्राय करणार आहोत आपण रापून चिंबोऱ्या पकडण्याचा. मजा येणार आहे. आपल्यासोबत आहे साहिल आहे आणि तिकडे निखिल आहे. तर जाऊया इथून. आप आपल्या गावापासून काहीतरी भरपूर लांब आलो आहे खालच्या साईडला. वेलासाच्या गावातून आपल्याला क्रॉस करून खाली नदीमध्ये उतरायचं आहे. तर मजा येणार आहे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर जाऊया इथून पटापट. चला.
एवढं बघ.
साड्या लावतायत. चला मस्तपैकी उतरूया आणि इथून आपल्याला चालत जायचं आहे कमीत कमी पंधरा मिनिटं नदीत. आणि आपला इथं आहे ना कॉन्क्रीट रस्ता स्टॉप झाला आहे. पाहूया. घेतलं चांगलं. आणि नदीला किती पाणी आहे ना तो पण अजून माहिती नाही. बऱ्यापैकी पाणी असेल आणि पाणी निव्वळ असला तर लय बरं होईल, कारण हा एक बारकी नदी आहे इकडं, लहान नदी आहे. केतकीची वल, केतकी केतकी. हम्म इथून गाडी घेऊन जातो पलीकडं टिब्बलशी. आहे ना तोपर्यंत मजा वाटेल खेकडे काढायला. ऊन कमी झाल्यानंतर मग कसं माहिती पाण्यात उतरायला जमत, भरपूर थंडी लागते. तर ऊन आहे तोपर्यंतच आपण खेकडे पकडू. बघूया चला. आपण गिरोबा नदीजवळ आणि इथूनच आपल्याला आज खेकडे पकडायचे आहेत वरच्या साईडला. तिथं दगड नाही आहेत, वरती जाऊ. आहे रे भरपूर आहे पाणी, जाम पाणी आहे,
नाही नाही
पण निव्वळ पाणी आहे.
नदीला एवढंच पाणी येतं.
आपल्या नदीला खदूळ पाणी आहे. पायाखाली बघ.
पाणी मस्त आहे, पाणी मस्त आहे.
मला रापायला
आपण इकडे रापायला
बारीक आहे.
बारीक आहे,
एक पण आंगडा घालला तो पण एक होता तो पण घालला.
सोड तिला. बघा चांगली बोनी झाली मित्रांनो पहिलीच, आणि मस्त साईजची चिंबोरी भेटली बघा, जबरदस्त.
बघ बाहेर निघालती बघ. हे काय मी सगळे ते आणून हिवर राखता नाही रे, हात नाही निघाले ती.
आणि ह्या दगडी खाली आहे ना मित्रांनो चिंबोरी आहे, हात टाकल्या टाकल्या लागलेली. बघूया एकदम चौकास हात घालायला लागेल.
किती घातलं का तू?
आणि चिंबोरी आहे ना ह्या टायमाला चावली ना तर एकदम डेंजर काम पडते बी.
दगड पडतो आता. असं असं हुलू लागत इकडं.
हम्म अरे खाली दगड आहे, ते दगड निघाले तर डायरेक्ट भेटे.
पाणी
साईज आहे जबरदस्त, एकच आंगडी ओली आहे आणि तो पण जेंट्स आहे. म्हणजे ही जर आता खेकडी चावली ना तर एकदम डेंजर
एकच अंगावर
कामच होईल. पच्चीस बिग साईज मस्त पैकी. चांगलं बघते लागली परफेक्ट आता, पण कशी बसली ना तीच नेमकी अजून समजले नाही. ही बघा आली मस्त साईज घ्या घ्या. ही बघा जबरदस्त, म्हणजे तिन्ही पण भेटल्यात ना, जबरदस्त भेटल्यात ना निखिल.
हम्म.
चला हे पण मस्त साईज आहे.
पण मोठे आहे.
ते आपली चालली पिशवी. ओके चला, ही दगड घ्यायची आहे बघा, मोठी दगड. हम्म बघूया. एकीकडूनच बिल असेल हिला, तो पण ह्या साईड ह्यांच्यासाठी बिल नसेल. असली ना खेकडी तर निष्पण असेल. ये साहिल, असते असते हात घालायला लागते. बापरे, कसला बिल गेलाय पूर्ण खोलवर. खेकडी असेल ती तिकडे असेल त्या कोपऱ्यात. बघूया ह्याच्यामध्ये खेकडी भेटते काय. तर ह्या अशा मोठ्या दगडी असल्या ना तर दोघांची गरज असते रापायला. तर साहिल इथून हात घालील आणि मी इथून हात घालील. जर खेकडी असली तर डायरेक्ट हातात येईल मला. ये पडल, मी हात घालतो खाली, बघू दे काय काय. आईचा, आईच्या, आईच्या, मोठी आहे खेकडी. बापरे, थांब. एकदम फीड बसले कोपऱ्यामध्ये.
मग पडेल तिथून मी करून होल पाडा.
हा चावायला बघते. हा
टोपी जायले.
काढली.
Rakesh Shinde ऑनलाईन हाताला लागली का लगेच.
हे बघा, पूर्ण पिवली पिवली झाली मित्रांनो.
आंबडा बघ असला.
हा बघा, आणि साईज बघा. आणि पिवलं आहे ना, दगडी खाली राहून राहून ते पिवली झाले. साईज बघा मित्रांनो कसली भेटली, डेंजर साईज. चावली असती ना तर भरपूर जोरदार चावली असते. हे बघा पूर्ण पिवली झाले.
पूर्ण पिवले झाले.
कसल्या वाटते बघ. खिकडी लागले परत, पण एकदम लहान साईज आहे असं वाटतं. लहान चावल्या तरी डेंजर चावते. ह्यासारखी आहे ना.
हा हे
हे बघा, हाय बरी आहे. म्हणजे दिवसाची जर असे रापायला आलो तर एवढे खेकडे घ्यायचे आपण, कारण आताचे खेकडे चांगले भरलेले असतात. चला
बारकी असेल का मोठी नाही.
आपल्या गाड्याला कसले आहेत?
पवन झाला का निखिल भिजल, पण निखिल अर्धा भिजलाय.
हात घालते का मी नाही देऊ असेल ती मडी, पण ते पाण्यात मुरायला लागेल. चला पुढे जाऊ.
तुला सगळं नाव वाटत ना चावली माझ्या
हा बघा बैल कसा गेला बघा.
तिथेच ना अंगात राहतं का?
येशील का निखिल?
बघू चल.
उशिराला जाऊया. अडकलो.
अडकला चौकाश हो.
लागल. आला बघ कसा
उलटा सुलटा कशाला होती चौकाश बोलू.
लागल, काटे आहे तो. निखिल आहे तसा आहे वन साईड. चला आहे ना, भरपूर मोठा काटल आहे खाली, त्याच्यामुळे हातात नाही येत ते काठी दे तिथे हातात दे, बारकी मोठी दे, बारकी दे हो दे, बस झाली दे. म्हणजे एक साईडला ढकलायची आहे तिला खेकडीला. जाम फीड बसले, कारण खाली आहे ना एकदम कातल आहे, त्याच्यामुळे एकदम फीड बसले.
साईज ही बघा, जबरदस्त साईज, कसली मोठी आहे बघा, जबरदस्त साईज भेटली. आणि ह्या जर आता खेकडे काढायला गेलो ना तर भरपूर चावतात आणि चावल्या तर एकदम डेंजर काम. हा, म्हणजे सगळ्या भेटल्यात ते आपल्याला अशा बिग साईज भेटल्यात. निखिल, हा हे बघ कसली साईज आहे. आतमध्ये आहेत, नंतर आपण टोटल किती भेटल्यात ते दाखवूया. बघा कसल्या बिग साईजच्या, जबरदस्त. बघ कशी लगेच फिरवली.
आणि
बारीक आहे ह्या चावली, दोनदा चावली. मस्त भेटल्या ना निखिल?
हो.
रात्री बघून भेटतात तसं किती भेटल्या? कोयती असती तर कामच झालं असतं. सोडायचं काय,
असेल गोशील पण होय.
त्या मोठी असेल खरंच.
ए, नको.
आज अजूनपर्यंत घेतली नसेल आपण. जरा हात जरा जा जरा जावाय जरा लागेल तुम्हाला थोडा थोडा झाला मग.
लाकडा बिल कुठं फिरलाय?
मी आता इकडे गेला सर, इथे गेला.
हा लाकडा हे नाही
शंभर टक्के मोठा चिमुरी असेल, एवढा असेल.
फिरला बघ मस्त तू.
आता नाही, मी व्हिडिओ नाही रे बनवी. हे बघा चिचण्या आणल्यात आणल्या एवढ्या नको, कमी द्या.
घे.
नाही नाही नाही.
ठीक आहे, घरी कोण नाही, माझी पोरगी गेली रोहाला ना.
बघा नाही, घे, घे, घे. हे बघा चिचण्या, चिचण्या म्हणजे एकदम खतरनाक नाद आहे खायला, म्हणजे एकदा खायला लागलं तर पुरत नाही.
ते काय आखिर हा तुला
हम्म, सगळ्यांनी खावा ना.
भेटला भेटला.
उकील घे.
तुला ठेकर धरली काय सुट्टी करायची
हम्म, पाणी जाम आहे.
पाणी द्या मला.
हम्म, तर चला मित्रांनो चाललो घरी. आणि बऱ्यापैकी आपल्याला रापून चिंबोऱ्या भेटल्या आणि पाणी एवढा होता ना भरपूर, कारण पूर्ण भिजलो. पण मस्त आहे ना साईजच्या चिंबोऱ्या भेटल्या, कमी भेटल्या पण चांगल्या भेटल्या साईजच्या. तर मजा आली आहे भरपूर. अं, तर तुम्हाला कशी वाटली नक्की व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू असाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.